महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांमध्ये महायुतीला बहुमत मिळालं तर महाविकास आघाडीचा सुपडा साफ झाला. महायुतीनं 230 जागांवर विजय मिळवला तर महाविकास आघाडीला केवळ 46 जागांवर समाधान मानावं लागलं. राज्यात फक्त 16 जागांवर काँग्रेसचे उमेदवार निवडून आले. यामुळे काँग्रेसवर मोठी नामुष्की ओढावली. विधानसभा निवडणुकीनंतर काँग्रेसचा दारुण पराभव झाला. यानंतर गेल्या काही महिन्यांपासून काँग्रेसच्या गोटात मोठ्या हालचाली सुरू असल्याचं पाहायला मिळत होतं. त्यातच लवकरच महाराष्ट्र काँग्रेसमध्ये मोठे फेरबदल होण्याची शक्यता वर्तवली जात होती. हा फेरबदल म्हणजे महाराष्ट्र राज्य काँग्रेस प्रदेशाध्यक्ष पदाची बदली. नाना पटोले हे महाराष्ट्राचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष होते, मात्र काही दिवसांपूर्वीच त्यांचा राजीनामा घेतला. यामुळेच काँग्रेसचा महाराष्ट्रातील नवा प्रदेशाध्यक्ष कोण होणार याबाबत सध्या चर्चा रंगत होत्या. यामध्ये अनेक नावं चर्चेत होती. यातच काँग्रेसच्या यशात मोठं योगदान असणारे नेते देखील होते. मात्र आता बड्या नेत्यांची नावं सोडून एक अगदीच नवीन नाव काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदी निवड करण्यात आलं आहे. जाणून घेणार आहोत कोण आहे काँग्रेसच्या नवीन प्रदेशाध्यक्ष, त्यांची कारकीर्द काय आणि काँग्रेसनं त्यांचीच निवड का केली याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. 2024च्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्र काँग्रेसला मोठं यश मिळालं, मात्र त्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीला पक्षाला दारुण पराभवाचा सामना करावा लागला. आता 2 महिन्यांनी काँग्रेस नेतृत्वानं महाराष्ट्रातील प्रदेशाध्यक्ष बदलण्याचा निर्णय घेतला. नाना पटोले यांच्याकडून प्रदेशाध्यक्ष पद काढून घेण्यात आलं. त्यांच्या जागी काँग्रेसची धुरा तळागाळातून आलेल्या हर्षवर्धन सपकाळ यांच्याकडे सोपवण्यात आली. नाना पटोले हे 2021 पासून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष होते. आता कोण आहेत हे हर्षवर्धन सपकाळ? तर 288 सदस्यांच्या महाराष्ट्र विधानसभेत काँग्रेसचं संख्याबळ 16 पर्यंत कमी झालं. त्यामुळे काँग्रेस संघटनेचं नूतनीकरण करण्यापासून ते पक्ष कार्यकर्त्यांमध्ये विश्वास निर्माण करणं आणि राज्य युनिटमधील अंतर्गत कलह रोखणं अशी अनेक आव्हानं हर्षवर्धन सपकाळ यांच्यासमोर असणार आहेत. सपकाळ हे विदर्भातील बुलढाणा जिल्ह्यातील रहिवासी आहेत. काँग्रेसच्या वर्तुळात त्यांना संघटनात्मक कामात रस असलेले साधे नेते म्हणून ओळखलं जातं. एकेकाळी राज्यस्तरीय कबड्डीपटू असलेले सपकाळ नंतर काँग्रेसच्या विद्यार्थी संघटना असलेल्या भारतीय राष्ट्रीय विद्यार्थी संघात सामील झाले. बुलढाण्यात सरपंच म्हणून त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली. 1999 मध्ये सपकाळ यांनी जिल्हा परिषदेची निवडणूक लढवली. याच कालावधीत महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून त्यांची ओळख निर्माण झाली. 2014 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या तिकिटावर बुलढाणा विधानसभा मतदारसंघ निवडणूक जिंकली आणि विधानसभेत प्रवेश केला. 2017 मध्ये अर्थसंकल्पाच्या प्रती जाळल्यामुळे त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे उमेदवार संजय गायकवाड यांनी सपकाळ यांचा पराभव केला. मात्र तरीही त्यांनी पक्षासाठी काम करणं सुरूच ठेवलं. सपकाळ यांनी गुजरात व मध्य प्रदेश या राज्यांचं सुद्धा सहप्रभारी म्हणून जबाबदारी पार पाडलेली आहे.
विविध राज्यातील विधानसभा निवडणुकीत उमेदवार निवडीसाठी पक्षानं स्थापित केलेल्या कमिटीचे सुद्धा ते सदस्य राहिलेले आहेत. हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर गाडगे महाराज, तुकडोजी महाराज व गांधीवादी विचारांचा प्रभाव आहे. ते सध्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेसशी संबंधित राजीव गांधी पंचायत राज संघटनेचे अध्यक्ष आहेत. आमदार म्हणून त्यांनी आपल्या कामाचा ठसा उमटवला. काँग्रेसचे राष्ट्रीय सचिव राजीव गांधी पंचायत राज्य संघटनाची जबाबदारीही त्यांनी पेलली. महाराष्ट्रात आगामी काळात काँग्रेसला बळकटी मिळावी यासाठी पक्ष नेतृत्वानं वैचारिक दृष्टिकोनातून सपकाळ यांच्याकडे प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा दिल्याचं सांगितलं जातं. तर एवढे बडे नेते असताना काँग्रेसनं सपकाळ यांचीच का निवड केली बरं? यावर काँग्रेसच्याच एका वरिष्ठ नेत्यानं सांगितलंय की पक्षासाठी हा एक नवीन प्रयोग आहे. संघटनात्मक बदलांची आवश्यकता असल्यानं सपकाळ यांच्याकडे maharashtra congress प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सोपवण्यात आली. सध्या पक्षाचं बहुतेक राज्य आणि जिल्हास्तरीय युनिट निष्क्रिय झाले आहेत. काँग्रेसच्या एका गटाला असा विश्वास आहे की सपकाळ यांचा मनमिळावू स्वभाव आणि काम करण्याच्या शैलीमुळे पक्षाच्या कमकुवत झालेल्या युनिटचं मनोबल वाढवण्यात मदत होईल. अखिल भारतीय काँग्रेस समितीच्या एका नेत्यानं सांगितलं, गांधीवादी विचारसरणीबद्दलची वचनबद्धता, संघटना मजबूत करण्यावर लक्ष केंद्रित करणं आणि व्यावसायिक हितसंबंध जोपासणं हे हर्षवर्धन सपकाळ यांची निवड करण्याचे मुख्य मुद्दे आहेत. काँग्रेसच्या सूत्रांनी सांगितलं की राज्यातील अनेक वरिष्ठ नेत्यांनी पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा सांभाळण्यास नकार दिला होता. महाराष्ट्रात पुढील 5 वर्ष महायुतीचं सरकार असेल यात काही शंका नाही. हा काळ विरोधी पक्षांसाठी आव्हानात्मक असणार आहे. त्यामुळे अनेक प्रभावशाली नेत्यांनी काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी स्वीकारली नाही. मात्र सपकाळ यांनी कठीण काळात पक्षाला साथ देऊन प्रदेशाध्यक्ष पद स्वीकारलं आहे. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी विजय वडेट्टीवार यांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते म्हणून नियुक्ती केली आहे. 2024च्या लोकसभा निवडणुकीत विरोधकांच्या महाविकास आघाडीला अभूतपूर्व यश मिळालं. शिवसेना नेते उद्धव ठाकरे, राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी निवडणुकीत आक्रमक प्रचार केला होता. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष पदासाठी माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, सतेज पाटील, विश्वजित कदम आणि अमित देशमुख या नेत्यांची नावं चर्चेत होती. मात्र त्यांच्याऐवजी काँग्रेस हायकमांडनं राज्यात नव्या चेहऱ्याला संधी दिली. दिग्गजांना मागे टाकत प्रदेशाध्यक्ष पद पटकवणारे हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसची धुरा सांभाळून पक्षाला पुन्हा यश मिळवून देणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसला महाराष्ट्रात चांगले दिवस येणार का, हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.